नमस्कार, मी सुधाकर काशीद. आज तरुण भारत कार्यालयात ह्या मराठा समाजाचं आरक्षणासाठी चाललेली लढाई, त्यानंतर गेल्या काही दिवसापूर्वी त्या शासनानं एक दिलेला निर्णय, त्याच्यावर आज चर्चेचं आम्ही आयोजन केलं होतं. आणि या चर्चेत या मराठा लढ्याच्या चळवळीत अग्रभागी असलेले दिलीप देसाई आहेत, बाबा इंदुलकर आहेत आणि या मराठा जातीचा इतिहास, कुणब्यांचा इतिहास, हे सग जात नाही म्हणत मी, मराठ्यांचा इतिहास आणि कुणबी समाजाची जी काही भूमिका आहे किंवा त्यांची जी स्थिती आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी जाधव सरांना आपण इथं बोलवलं होतं. रमेश जाधव सर म्हणजे एक मोठे अभ्यासक महाराष्ट्रातले असे आहेत, त्यांनीही या सगळ्या चर्चेत भाग घेऊन आपापल्या भूमिका सांगल्या, जेणेकरून या सगळ्या भूमिका उद्या वाचकांच्यापर्यंत जातील आणि एक सर्वसामान्य मराठ्याला नेमकं काय झालेलं आहे, काय होणार आहे याचा अंदाज येईल. यासाठी या स्पॉट आमच्या टेबल कॉर्नरचं आयोजित के करण्यात आले होतं. आता माझ्यासोबत आहेत दिलीप देसाई. दिलीप देसाई, त्यानंतर जाधव सर आणि त्यानंतर इंदुलकर.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अठ्ठावन्न मोर्चे निघाले, लाखोंचे मोर्चे निघाले. काही वेळेला आम्ही ठिय्या आंदोलन बेचाळीस दिवस, बावन्न दिवस या कोल्हापूरमध्ये केले. कोल्हापुरातून या आरक्षणाची सुरुवात ही गोलमेज परिषदनं झाली. ज्या दिवशी गोलमेज परिषद या कोल्हापुरात सुरू होती त्यावेळेलाच कोपर्डीतला ही घटना घडली आणि त्या मराठा समाजाच्या खऱ्या अर्थानं होणाऱ्या अन्यायाला सुरुवात वाचा फुटली. त्यामध्ये अनेक वेळा शासन जी आर निघाले, न्यायालयाचे न्यायनिवाडे झाले, पण मराठ्याला काय आरक्षण मिळालं नाही. त्यामुळं परवा जो काही मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये ठोस मोर्चा नेला, हा मोर्चा फक्त मराठवाड्यापुरता होता आणि त्यांनी जो जी आर काढला तो मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांपुरताच निघाला. असं चालणार नाही, कारण का घटनेमध्ये सगळ्यांना समानता आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये, राज्यातल्या इतर जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही आरक्षण मिळावं यासाठी माझी आज प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत त्यांचे जे गॅजेट आहेत त्या गॅजेटमधल्या कुणबी मराठा ही एकच आहे जात, याचा सगळा उल्लेख करून शासनानं याबद्दल ठोस निर्णय घ्यावा आणि आम्ही ओबीसीच आहोत असे अनेक दाखले या छत्रपती शाहूजी महाराज यांच्या पुराभिलेखमधून मिळाले आहेत. माननीय छत्रपती श श्री श्रीमंत शाहू महाराज यांनी दो एकोणीसशे दोनमध्ये या घटनेत या त्यांची ठराव हुकूम काढले आणि सर्वसाधारण गोरगरिबाला आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा ठराव केला. हाही रेकॉर्ड आम्हाला आज मिळालं आहे. हे सर्व आम्ही न्यायालयासमोर मांडू आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
इतिहासाचे प्राध्यापक किंवा केवळ इतिहासच जाणणं, त्याची माहिती अधिकाधिक सखोलपणे करतात असं नव्हे, तर सगळीकडे घडणाऱ्या सामाजिक जी काही चळवळी सुरू आहेत, सामाजिक काही बदल होत आहेत, सामाजिक स्तरावर ज्या काही नव्या नवे विचार पुढे येत आहेत त्या संदर्भात अतिशय अभ्यासपूर्ण असे विश्लेषण करणारे किंवा सर्व बाजू समजावून घेणारे घेऊन तो सोप्या शब्दात इतरांना कळावा यासाठी प्रयत्न करणारे आदरणीय प्राध्यापक रमेश जाधव आपली भूमिका मांडतील.
डॉक्टर रमेश जाधव. अगदी प्रथम तरुण भारतचे कार्यकारी संपादक सुधाकर काशीद साहेब यांची खास आभार मानतो आणि विशेषतः तरुण भारत हे पत्रक कोणत्याही सामाजिक प्रश्नासंबंधी अशा प्रकारच्या परिषदा भरवून त्या प्रश्नाला न्याय देतं, त्या पेपरमध्ये जागा दिली जाते आणि तो प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतात. म्हणून तरुण भारत हे पत्रक असं आहे की नेहमीच एक वेगळ्या दृष्टिकोनातून लोकांचा लोकांच्या प्रश्नांचा विचार करीत असतं. म्हणून मला तरुण भारत संबंधी नेहमी प्रेमी वाटतं आणि अभिमानी वाटतो आणि जिव्हाळाही वाटतो. आज जो प्रश्न राखीव जागांच्या संदर्भात सुरू आहे किंवा जरांगणी मनोज जरांगेंनी त्यासंबंधी आत्ता जी आघाडी उघडली, अनेक वेळा त्यांनी मोर्चे आणले, अनेक उपोषणाला वगैरे बसले, त्यांचं काम हे अतिशय प्रामाणिकपणाचं आहे, याबद्दल काही शंका घेण्याचं कारण नाही. त्यांचे विरोधक आज वेगळ्या पद्धतीने त्यांच्यासंबंधी बोलत आहेत आणि हा सगळा भाग राजकीय दृष्टिकोनातून केवळ श्रेयवाद लाटण्यासाठी हे सगळे झगडे चालू आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे. मगाशी बाबा इंदुलकर, देसाई, ॲडव्होकेट देसाई साहेब या या दोघांनीही या संबंधी हे सगळं राजकीय चाललेलं आहे हा मुद्दा मांडलेला आहे, तोच मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. आणि मला शेवटी एवढं सांगायचं आहे की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, याचे अनेक पुरावे आज उपलब्ध आहेत. आता फक्त प्रश्न असा येणार आहे की जशी बाराशेची सवलत जमीनदारांच्या मुलांनी देखील घेतली, तसं कुणबी आणि मराठा एक समजल्यानंतर काही अगदी श्रीमंत मराठी देखील याचा लाभ होणार आहे. पण ओल्याबरोबर जसं वाळल्याबरोबर जसं ओलंही जळतं तसा तो प्रकार घडणार आहे. त्यासंबंधी फार खंत बाळगण्याचं कारण नाही. पण कुणबी म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्या ओबीसीच्या यादीमध्ये त्याचा समावेश झालाच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. धन्यवाद.
आपला मुद्दा पटवून देण्यासाठी अशा जोरदार आवाजात काही जण भाषणं करत असतात किंवा दाबून सांगत असतात.
तर बा आता आपल्यासमोर जे आहेत ते बाबा इंदुलकर यांचं विशेष असं की ते जे बोलतात त्यातल्या प्रत्येक शब्दाला, त्यातल्या प्रत्येक ओळीला आणि त्या त्या संदर्भानुसार जे ते ज्या विषयावर बोलणार आहेत त्याला पुरावा शंभर टक्के पुरावा त्यांच्याकडं असतो. त्यामुळं सरकारी अधिकारी, त्यानंतर काही संस्था विविध, हे बाबा इंदुलकर जर शिष्टमंडळ घेऊन आले तर त्यांना दहा वेळा त्यांच्याशी काय बोलायचं हे विचार करावा लागतो. आज आपल्या टेबल कॉर्नरसाठी ते चर्चेसाठी आले आणि त्यांनी आपली भूमिका मांडली आणि तेच ते आता आपल्यासमोर एक थोडक्या शब्दात मांडत आहेत.
ज्यांचा महाराष्ट्र आहे तो मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागास राहिला, त्याला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आमची भूमिका. हे आरक्षण दोन प्रकारे मिळू शकतं. एक मनोज जारंगेच्या नेतृत्वाखाली यांची सरसकटची मागणी आहे, ती तंतोतंत कायदेशीर बरोबर आहे. या संदर्भातील या राज्यातील विविध जिल्ह्याचे गौ एक ब्रिटिशांच्या काळातले गझेटर्स आहेत आणि अनेक ऐतिहासिक दाखले केंद्र शासनाच्या आर्चिव्हमध्ये आहेत, ते महाराष्ट्र शासनाने तपासले पाहिजेत. हा एक मार्ग. आणि दुसरा महत्त्वाचा चोख मार्ग जो शासन स्वतःचा माधव फॉर्म्युला डिस्टर्ब होईल म्हणून वापरत नाही. दोन हजार पाच साली म्हणजे इंदिरा साहनी खटल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जो राज्य मागासवर्ग आयोग कायदा झाला, त्या कायद्याचं कलम अकरा प्रमाणे दर दहा वर्षांनी शासनाने स्वतःहून कोणाचीही तक्रार नसताना महाराष्ट्रातल्या इतर मागासवर्ग यादीची तपासणी करायची आहे, पुनर्विलोकन करायचं आहे आणि त्या यादीमधनं जे ओबीसी जाती प्रगत झाल्या त्यांना वगळून मराठ्यासारख्या इतर मागासवर्ग जे यादी क्यूमध्ये आहेत त्यांचं इन्क्लुजन म्हणजे त्या यादीमध्ये समावेश करायचा आहे. ते जर केलं शासनानं तर मा हा मराठा समाज शंभर टक्के ओबीसीच्या सत्तावीस टक्केमध्ये बसेल आणि त्याचं आरक्षण या जगात कुठलंही कोर्ट हिसकावून घेणार नाही. एवढे दोन चोख मार्ग आहेत. हे चोख मार्ग शासन आणि विशेषतःच आमचेच मराठी नेते जे सगळेच एका आंब्याच्या झाडाखाली बसले, त्यांनी जातीसाठी सगळ्या गोष्टीवर लात मारून मराठा जातीची किंमत आणि जातीला उन्नतीसाठी त्यांनी प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात गेल्या काही दिवसापूर्वी झालेल्या घडामोडीचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर Tarun Bharat Kolhapur ने आज या तरुण भारत कार्यालयात त्याच विषयावर या तज्ज्ञांना एकत्रित बोलवून त्यांचे मुद्दे वेगवेगळे असले तरी आम्ही असंच ठरलं होतं की सर्वांनी एका एका पॉझिटिव्ह याच्यावर येऊन याच्या चर्चेची सांगता करायची आणि या या दिग्गजांनी त्याच पद्धतीनं आरक्षणाबाबतची भूमिका, त्यातले काही चांगलं वाईट असे सगळं सांगून एक लोकांना एक नवा म्हणजे अगदी जो दिला गेला पाहिजे असा संदेश यातून दिलेला आहे. तरुण भारतच्या वतीनं या दिग्गजांचे आभार.